मेळावे झाले, पोस्टर बॅनर छापले गेले, मिरवणुका निघायला लागल्या गावोगावी. आणि मागाच्या शेवटच्या दिवशी, अगदी शेवटच्या दिवशी पार्टीने निर्णय बदलला. स्मिताताई बदलला. थोडा अवघड प्रश्न, हा निर्णय अवघड होता, पण हा निर्णय झाला. तसाच गेल्या वेळी हरिभाऊंसाठी झालेला होता. तुला भाऊ बरोबर आहे किशोरप्पा, मागच्या वेळी रावेर मतदारसंघामध्ये शेवटच्या दिवशी जसं स्मिताताईंचं तिकीट त्या ठिकाणी कमी झालं, गावळे यांचं तिकीट कमी होऊन रक्षाताईंना शेवटच्या दिवशी तिकीट देण्यात आलं. त्यावेळेला लोकांमध्ये आक्रोश होता, गावकऱ्यांमध्ये आक्रोश होता, कार्यकर्त्यांमध्ये आक्रोश होता. असं का हरिभाऊ चार वेळा निवडून आलेले आहेत, मोठ्या मताधिकारी निवडून आलेले आहेत आणि त्यांचं तिकीट तुम्ही का कापता? पण पक्षाने निर्णय घेतला, तिकीट कापलं गेलं. मी त्या दिवशी रात्री अकरा वाजता तिथे गावामध्ये गेलो, सगळं गाव जमलं, आजूबाजूचे चार पाच सगळे कोशीचे लग्न लोक जमलेले आहेत. राग मनामध्ये होता, संताप होता. मी गेलो, त्यांना समजवलं, हरिभाऊनी सुद्धा त्यांना समजवलं. एक दोन दिवस गेले, चार वेळा, दोन वेळा आमदार, दोन वेळा खासदार असलेला माणूस, पण दोनच दिवस गेले. तिसऱ्या दिवशी हरिभाऊ गाडीमध्ये बसले, प्रचाराला निघाले. रात्र दिवस त्यांनी रक्षाताईंचं काम त्या ठिकाणी केलं, रात्र दिवस काम केलं, प्रचार केला. ते थांबले नाही, ते थांबले नाही. तेव्हा माझं तिकीट कसं कापलं गेलं, त्याचं कारण द्या, माझ्यावर का अन्याय झाला, ते प्रचाराला लागले. स्मिता त्यांचं तेच झालं. उदय बापू त्यावेळेला काय नाही, दोन दिवस थोडं राग आलं, नाराज झाले. तिसऱ्या दिवशी अतिशय मला लागलं, प्रचार केला. आपल्या मतदारसंघात जवळपास पन्नास हजार मतांचं लीड अमळनेरमधून, सत्तेचाळीस हजार मतांचं लीड त्यांनी अमळनेरमधून त्या ठिकाणी दिलं. त्याला म्हणतात निष्ठा. ही पक्षनिष्ठा, ही खरी निष्ठा आहे. आणि तुम्ही निष्ठेच्या गप्पा करता. मला आठवतं यांना चाळीसगावकरांना जे खासदार आहेत उन्मेष दादा, भारतीय जनता पक्षामध्ये त्यांचा प्रवेश झाला. दोनच महिने झाले असतील, विधानसभेच्या निवडणुका लागल्या, तिकीट दिलं. खरं म्हणजे त्यावेळेला खडसे साहेबांनी विरोध केला, त्यांचा उमेदवार तो सूर्यवंशी होता चाळीसगाव मधला. मी म्हटलं नाही, याला आपण शब्द देऊन घेतलेला आहे, तिकीट याला द्यावं लागेल. विचारा त्यांना आज जाऊन, त्यांनी नाही सांगावं स्टेजवरून. विधानसभेची आमदारकी त्यांना दिली, तिकीट त्यांना दिलं, त्यांना निवडून आणलं, आमदार झाले. चाळीसगावमध्ये अनेक लोक होते, तिथे तिथे सिनियर आहेत, ज्येष्ठ आहेत, अनेक वर्ष पक्षाचा झेंडा घेऊन बिचारे प्रत्येक निवडणुकीमध्ये ग्रामपंचायत पासून तर आमदारकी खासदारकीपर्यंत नाचतायत. अनवाणी पायाने काही कार्यकर्ते गरीब दुबळे बिचारे झेंडा घेऊन त्या ठिकाणी पक्षाचा वावा करतायत, जिंदाबाद करतायत. ते काहीच नाही आज.
चाळीस चाळीस पंचवीस वर्ष झाले पक्ष स्थापनेपासून, जनसंघापासून दिवा घेऊन फिरताय. चाळीसगावमध्ये जुन्या कार्यकर्त्यांची मोठी शृंखलाच आहे, मोठी शृंखला आहे. पण त्यांना असं कधी वाटलं नाही तुम्ही आमदार व्हावं का जिल्हा परिषद सदस्य व्हावं का पंचायत समिती सदस्य व्हावं, असं कुणालाही वाटलं नाही, वाटत नाही आजही. पण यांना आयतं मिळालं. दोन महिन्यामध्ये आमदार झाले, टर्म पूर्ण झाली, खासदारकी लागली, खासदारकीचं तिकीट पुन्हा त्यांना दिलं. पाच वर्ष खासदार राहिले. समजा पक्षाला काही वाटलं काही असेल, त्यांच्याबद्दल कुरबुडे असतील, बोलायला नसेल, वरच्या नेत्यांनी निर्णय घेतला, तुमचं तिकीट कापलं, तुम्हाला एवढं काय झालं? तुमच्यावर कोणता अन्याय झाला? पक्षात आल्याबरोबर तुम्हाला आमदारकी मिळाली, तुम्हाला खासदारकी मिळाली, पण तुम्ही म्हणता जर अन्याय झाला, ही निष्ठा आहे तुमची. आधी सांगितलं तुम्हाला पक्षाने निर्णय घेतला, मला मान्य आहे, मी पक्षाचं काम करेन. आठ दिवसामध्ये तुमचा निर्णय बदलला, गेले दुसऱ्या पक्षामध्ये, केलं फारच्या आपल्या करणला त्या ठिकाणी उभं केलं, तिकीट दिलं. सांगा तुम्ही, मी एवढं काम केलं, पहिल्या दहामध्ये मी पार्लमेंटमध्ये आहे, इतके प्रश्न मी विचारले. मग माझा त्यांना सवाल होता, जर तुम्ही एवढं काम केलं, एवढे लोकप्रिय आहात, पाच वर्ष खासदार, पाच वर्ष आमदार, मग आपण का नाही लढला? आपण खासदारकीचं पवार तुम्ही तिकीट का नाही घेतलं? उभं राहायचं होतं. लोकांनी ठरवलं असतं तुम्ही किती लोकप्रिय आहात, किती मतं आपल्याला पडतील. पण बंदूक करण पवारांच्या खांद्यावर, तू उभा राह, तू उभा राह. मला कळालं, तुला सांगितलं होतं मातोश्रीवर की तुम्ही उभे राहा, तुम्ही खासदार आमदार होते. नाही नाही, मी नाही, हा हा एकदम तरुण आहे, हा कसं काय तरुण आहे, आपण काय म्हातारे झालो का आता? त्याला तिकीट दिलं, त्याला उभं केलं. पण मित्रो, विषय हा निष्ठेचा आहे. निष्ठा कशी असते? स्मिताताईंकडे बघा, हरिभाऊंकडे बघा. आणि मी मी म्हणून चालत नाही. तिथे पक्षाशिवाय कोणी मोठा नाही. तिथं म्हणेल त्याचं पुण्य संपलं ना, तो आमच्या या पक्षातून बाहेर गेला असेल, पुण्य संपलं असेल. तुम्ही आता गेलात बाहेर, आता बघा तुमची अवस्था काय होणार आहे. तुम्ही बघा ना आता पुढे भविष्य काळामध्ये तुमचं भविष्य कसं आहे. या पक्षामध्ये आपण बघितलं असेल, जे मी मी म्हणणारे होते त्यांची अवस्था काय झाली. अरे तीस तीस पस्तीस वर्ष वर्ष आमदारकी भोगली, वीस वीस वर्ष लाल दिव्याच्या गाडीत फिरले. माझ्यामुळे पक्ष, मी आहे म्हणून भाजप, मी आहे म्हणून बँक, मी आहे म्हणून दूध डेअरी, हे पक्षामुळे नाही, हे माझ्यामुळे. असे आविर्भाव असणारे नेते आज पुढे थप्पीवर लावून पडले.
बरोबर आहे की नाही? तुम्हाला कळतंय मी काय बोलतोय ते? तुम्ही तर दहा वर्षाचेच आहेत. तीस पस्तीस वर्ष जे होते एकदा पक्षातून हारले, आता कसे हारले काय आपला आत्मपरीक्षणाचा विषय आहे. तर एकदा तुम्ही पडले पक्षामध्ये तर लगेच दुसऱ्या दिवशी पक्ष बदल, म्हणजे पस्तीस वर्ष सगळं गेलं आहे, काही नाही, तुमची निष्ठा काही नाही पक्षाविषयी. माझ्यावर अन्याय, माझ्यावर अन्याय. मला वाटतं मित्र, हा पक्ष आहे म्हणून आपण आहोत, पक्ष आहे म्हणून आपली किंमत आहे. उद्या कोणी असेल, उद्या गिरीश महाजन असेल, असा विचार माझ्या मनामध्ये आला तर काही नाही, झिरो आहे. आज मतदारसंघात किती सांगा, काही सांगा, किती काम करा, पण पक्ष हा महत्वाचा असतो मित्र. आणि म्हणून निष्ठेला खूप महत्व आहे. आणि म्हणून अशा निष्ठावान कार्यकर्त्यांना आपण या ठिकाणी तिकीट दिलेलं आहे. आज निवडणूक त्या ठिकाणी सांगितलं जातं, माझे नातेवाईक एवढे आहेत, माझ्या जातीपातीचं असं आहे. स्मिताताईच्या बाबतीमध्ये सांगितलं जातं की या ब्राह्मण आहे, आपण नवीनच शोध निघाला. आता ही बाई कधीपासून ब्राह्मण झाली? ब्राह्मण आहे म्हणे ती, इंटरकास्ट लव्ह म्हटलं मॅरेज झालं म्हणे उदय बापूंचं. हा प्रचाराचा मुद्दा आहे, असा मुद्दा होऊ शकतो प्रचाराचा. अरे तुमचं कर्तृत्व तुम्ही सांगा, तुमच्या पक्षाने काय केलं, तुम्ही काय केलेलं आहे, तुमच्या काय गुण आहे ते तुम्ही सांगत नाही. आणि इकडे जातीपातीवर बोलतायत. पण मित्र हो, ती निवडणूक जातीपातीची नाहीये, ती निवडणूक पैशाची नाहीये, ती निवडणूक देशाच्या भविष्याची आहे. गुलाबरावने सांगितलं आणि जर सांगितलं ते खरं सांगितलं, सगळ्यांनी सांगितलं की ही निवडणूक ही तुमच्या आमच्या आपसातल्या भानगडीतली नाहीये, ही गावातल्या भानगडीची नाहीये, ही जिल्ह्यातल्या भानगडीची नाहीये, तर ही देशाच्या अस्तित्वाची निवडणूक, देशाला महासत्ता करण्याची निवडणूक आहे. पाकिस्तान सारखं राष्ट्र, गुलाबभाऊने उल्लेख केला, तुम्ही आठवा दहा वर्षापूर्वी काय परिस्थिती होती? पाकिस्तान सारखं राष्ट्र, चिमूटभर राष्ट्र, किती सुई तयार होती स्वतःच्या देशामध्ये. केवढं दम भरायचं आपल्याला, केवढी दादागिरी करायची. चायना सारखं एवढं मोठं राष्ट्र, बॉर्डरवर आपल्या सैनिकांना कसं भिडायचं, काय काय दमबाजी करायचं. या आठ दहा वर्षामध्ये तुम्ही कधी ऐकलं का नाव पाकिस्तानचं? ऐकायला तुम्हाला पाकिस्तानचं नाव? काहीच नाही राहिलं. पाकिस्तान जगाच्या नकाशावर आहे की नाही अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे. पाकिस्तानमध्ये प्रत्येक नागरिकाला वाटतं की आपण आता हिंदुस्थानातच जायला पाहिजे, विलीनच व्हायला पाहिजे. पाक व्याप्त काश्मीरमधल्या लोकांना वाटतं की आम्हाला खायला ब्रेडचा तुकडा नाही, प्यायला इथे पाणी नाही, आम्ही कशासाठी राहावं? मुलांच्या शिक्षणाची अवस्था काय झालेली आहे, रोजगाराची अवस्था काय झालेली आहे. आणि ते सुद्धा पाकिस्तानात जायला तयार नाही. त्याचे इंटरव्ह्यू येत आहेत, मुलाखती येत आहेत. काय झालं पाकिस्तानचं? कुठे गेला पाकिस्तान?
मोदीजी पंतप्रधान झाले आणि तेव्हापासून ईंट का जवाब पत्थर से असं म्हणत आम्ही त्यांना प्रत्येक गोष्टीला जबाब दिला. आणि आज पाकिस्तान आमच्या समोर कुठे शिल्लक राहिलेलं नाही. आज जगामध्ये आमची जी किंमत आहे, आमच्या देशाची जी किंमत आहे, आमच्या पंतप्रधानाची किंमत आहे, ती आज कुणाचीच नाही मित्र. सगळ्या अमेरिकेमधल्या मॅगझिन सर्वे केलेत, रशियामध्ये झाले, जपान जर्मनमध्ये झाले, युरोपमध्ये झाले, सगळ्यांच्या सर्वेमध्ये देशातला सगळ्यात लोकप्रिय नेता कोण? नरेंद्र दामोदर मोदी. आमचे पंतप्रधान हे एक नंबरवर आहेत, एक नंबरवर जगाच्या पाठीवर. मी देशातलं बोलत नाहीये. आणि म्हणून असे पंतप्रधान आम्हाला मिळाले, त्यामुळे आम्ही सगळे नशिबान आहोत. आपण या पक्षाचे शिलेदार आहोत. तुमच्या भरोशावर ही निवडणूक आपण या ठिकाणी लढणार आहोत. वेळ खूप झालेला आहे, खूप बोलायला मुद्दे आहेत, पण आता तेवढा वेळ सुद्धा नाहीये. सगळ्यांना घरी जायचंय, लांबवरपर्यंत जायचंय. मला सुद्धा रात्री नांदेडला निघायचंय, पण उद्या रामनवमी म्हणून मी विचार करतो की थांबून जाऊ म्हणून. महाराष्ट्रभर फिरायचं आहे, पण आता ही तुमची जबाबदारी आहे. गुलाब भाऊंना बाहेर जावं लागेल, अनिल दादांना बाहेर जावं लागेल, वेगवेगळ्या पक्षाचे आम्ही आहोत, युतीमधल्या सगळ्यांवर जबाबदारी आहे. आणि म्हणून आम्ही सगळे फिरू, आम्ही सगळे राहू असं होणार नाही. आणि म्हणून तुम्ही आज जबाबदार कार्यकर्ते आहात. ही सगळी जबाबदारी तुमच्या खांद्यावर आहे. तुम्हाला एक निवडणूक लढायची आहे. लीडच्या बाबतीत सगळ्यांनी सांगितलं, काही चिंता नाही. आपण सगळे एक झालो ना, राष्ट्रवादी काँग्रेस आहे, ते शिवसेना आहे, ते आरपीआय आहे, कवाडे गट आहे, जागृत पक्ष आहे, मनसे आपल्या सोबत आहे, आपण सगळे एकत्र झालो तर मला वाटतं मतं सुद्धा मोजता येणार नाही इतक्या मोठ्या प्रमाणात. आणि तुम्हाला खोटं नाही वाटत, माझं मागे लक्षात घ्या तुम्ही, महाराष्ट्रामध्ये, मी देशातलं म्हणणार नाही, पण महाराष्ट्रामध्ये जळगाव आणि रावेर या दोन जागा सर्वाधिक मताने निवडून आल्या तुम्हाला दिसतील, सर्वाधिक मताने. मी आकडा सांगत नाही, पण महाराष्ट्रामध्ये नंबर एक ची मतं ही आपल्या जिल्ह्यातून दोघी जागेंना या ठिकाणी मिळालेली असतील. हे चित्र तुम्हाला जेव्हा निकाल लागेल चार जूनला त्यावेळेला तुमच्या लक्षामध्ये. आणि म्हणून मित्र, आपण कामाला लागायचं आहे. या ठिकाणी आपल्याला फॉर्म भरायचा आहे. अगदी शेवटच्या मुद्द्यावर मी येतो. अनेक मुद्दे अजून आहेत. स्मिताताईच्या बाबतीमध्ये प्रचार केला जातो, अनेक लोक विचारतात, हो तिकीट बदलणार आहे का, तिकीट बदलणार आहे का? तसं मागच्या टायमाला झालं. म्हटलं यावेळेला मागचा टाइम मिळतो काही नाही, यावेळेला तिकीट कदापि बदललं जाणार नाही. यावेळेला आमच्या उमेदवार स्मिताताईच राहणार आहे. अपप्रचार केला जातो विरोधकांकडून, अपप्रचार केला जातो, जातीचा केला जातो, पातीचा केला जातो, त्याचं तिकीट बदलणार म्हणून केला जातो. पण मी अतिशय दाव्याने सांगतो, खात्रीने सांगतो की स्मिताताई तिकडे उमेदवार आहेत आणि रक्षाताई तिकडचे उमेदवार आहेत. दोन्ही उमेदवार आपल्याकडे ठरलेले आहेत. दोन्ही महिलांना मी या ठिकाणी प्राधान्य दिलेलं आहे. आणि म्हणून या भानगडीत आपण अजिबात पडू नका. गुलाब भाऊने सांगितल्याप्रमाणे इकडे काय चाललं, तिकडे काय चाललं, तिकडे काय चाललं, आपापल्या गावाची जबाबदारी घ्या.
आपण अतिशय चांगली रचना केलेली आहे. भाजपमध्ये अतिशय सूक्ष्म पन्नास प्रमुख वीस लोकांची यादी आहे. हे वीस लोक तुझ्याकडे हेच पाहिजे, फक्त कुठे जायचं नाही. तू बूथ प्रमुख आहे, वॉरियर आहे, सुपर वॉरियर आहे, इतका बारीक सूक्ष्म सगळे की आपण कल्पना करू शकतो. एका मतदारसंघामध्ये पंचवीस पंचवीस तीस तीस हजार कार्यकर्त्यांची टीम आहे. एक फोन केला की तेवढे कार्यकर्ते येतील. सगळे ऑनलाईन सगळे एकमेकाला जुडलेले आहेत. सोशल मीडियामध्ये सगळ्यांना रोज जुडलेले आहेत. सगळ्यांना दिल्लीहून फोन येतात, सगळ्यांना मुंबईत फोन येतात. मला वाटतं आपण जर आपलं काम चोखपणे केलं, जबाबदारीने केलं, तर मला वाटतं आपण आपला कुठल्या पुढे जाईल. लग्न तिथं आहे, लग्नामध्ये आपण जातो फिरतो. मोदींनी काय केलं काय सगळं गुलाबभाऊ सांगितलं, अनिलदादा सांगितलं, सगळ्या आमदारांनी सांगितलं, सगळ्या नेत्यांनी सांगितलं. मी त्याचा पुनरुच्चार करणार नाही. पण एकच सांगा, त्या देशाला महासत्ता करायचं असेल, त्या देशाला विश्व असेल तर एकच पर्याय, मोदीजी. माझा नातेवाईक, माझा गाववाला, माझ्या ओळखीचा आहे, माझ्या प्रार्थना जाऊ द्या, मोदीजींना आपल्याला पंतप्रधान करायचं आहे, त्या देशाला महासत्ता करायचं आहे. बाकी कामं होत राहतील, विमानतळ होतील, मेडिकल कॉलेज झाले झाले दीड हजार कोटीचं धरणं होतील, काय जिम होतील अडीचशे कोटीच्या रस्ते आपण जिकडे पहा तिकडे काय झालेले आहेत. पूर्वी आम्ही फॉरेन मध्ये जायचो तेव्हा आम्हाला कौतुक वाटत होतं, सिमेंटचे रस्ते कसे काय. आता इथे कुठेही जा किंवा महाराष्ट्रावर फिरत देशभर फिरा, कुठेच रस्त्याला खड्डा नाही. चार पदरी रस्ते झाले, सहा पदरी रस्ते झाले, केवढा बदल झालेला आहे. तरी समोरचे लोक म्हणतात मोदींनी काय केलं, काय बोला. आणि आजकाल राजकारणाचं स्तर तर इतक्या खाली गेलेला आहे. तुला भाऊ परवा तुमच्या माजी नेत्याचं भाषण मी ऐकत होतो, काय काय बोलतायत. नकली सेना म्हटल्यानंतर त्यांना एवढा राग आला की त्यांनी इतका अपशब्द पक्षाबद्दल वापरला, नेत्यांबद्दल वापरला की तुम्ही ते वापरू की नाही. मी मुलाखतीमध्ये सांगितलं माझ्या की त्यांच्याकडून अपेक्षा नाही होई, तुमच्याकडे अपेक्षा नाही. आपण काय बोलतोय थोडं तारतम्य आपण ठेवलं पाहिजे. ठीक आहे, तुम्ही फ्रस्ट्रेशन मध्ये आहात, तुम्ही निराश आहात, पण बोलताना आपण काय शिवी देतोय, किती आपण शब्द वापरतोय, त्याचं भान मला आपण ठेवलं पाहिजे असं वाटतं. तुमच्याकडून ही अपेक्षा नाही. ते तुमचं बांग देणारा कोंबडा आहे, त्याला बोलू द्या काय बोलत असेल ते, तो बोलेल, सकाळपासून तो कुसकू करत राहतो. पण तुमच्याकडून ही अपेक्षा नाही लोकांना, जनतेला अजूनही. कारण आपण बाळासाहेब, स्वर्गीय बाळासाहेबांचे वारसदार आहात, त्यांना हे माफक होतं, त्यांनी बोललेलं सगळं घ्यायचे, गमतीत घ्यायचे, पण आपल्याकडून ही अपेक्षा नाहीये. आणि म्हणून मला वाटतं राजकारणाचा स्तर कसा चांगला राहील याची काळजी सगळ्याच नेत्यांनी घेण्याची आवश्यकता आहे. जास्त वेळ या ठिकाणी घेणार नाही. स्मिताताई याच आपल्या उमेदवार राहतील, या बाबतीत कोणी मनामध्ये शंका ठेवायचा नाही. त्यांचाच प्रचार आपल्याला करायचा आहे, त्यांनाच मताधिक्य निवडून आणायचं आहे. आणि मतदान फॉर्म म्हणजे आपला निवडणुकीचा फॉर्म हा पंचवीस तारीख आपली शेवटची आहे, पंचवीस तारीख आपली शेवटची आहे. आपल्याला काही तारखा आपण काढलेल्या होत्या, स्मिताताईंनी मुहूर्त काढलं होतं बावीस तारखेचं, बावीस तारखे, पण बावीस तारखेला लग्न इतके आहेत, लग्न किती एवढी मोठी आहे आणि परत कानटोचाचे कार्यक्रम, एकच दिवस सगळ्या दूर कानटोचाचा कार्यक्रम आहे. मला कार्यकर्त्यांना हा पट्टा गट्टा बघा पत्रिकेचा शंभरच्या वरचा पत्रिका बावीस तारखेची आहे. कानटोचाचे कार्यक्रम सगळीकडे आहेत, कार्यकर्ते येतील कसे फॉर्म भरायला? आणि आपला संकल्प आहे यावेळेला की या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये सगळ्यात जास्त फॉर्म भरायला गर्दी कुठे असेल, कुठे असेल तर जळगावला असेल. सगळ्या महाराष्ट्रातल्या गर्दीचं रेकॉर्ड आपल्याला यावेळेला तोडायचं आहे. आणि ज्या दिवशी आपण फॉर्म भरू म्हणजे पंचवीस तारखेला आपल्याला फॉर्म भरायचा आहे, शेवटचा दिवस आहे पंचवीस तारीख. स्मिताताईंचा फॉर्म भरायचा आहे आणि रक्षाताईंचा फॉर्म भरायचा आहे. आणि या दिवशी आपलं रेकॉर्ड या जळगाव शहरामध्ये करायचं आहे. विरोधकांनी प्रचारच बंद केला पाहिजे की बाबा काय करायचं, लाखाच्या वर लोक तर नुसते इथे फॉर्म भरायला आले, मग आता मतं मागायचे कोणाकडे, जायचं कोणाकडे, हा प्रश्न विरोधकांना पडला पाहिजे. त्या पोटामध्ये गोळा आला पाहिजे, त्याची बडबड बडबड जाऊन द्या आपल्या त्यांना. अनेक लोक म्हणजे त्यांना उत्तर द्या उत्तर द्या म्हणजे अशा लोकांना काय उत्तर द्यायचं, यांना काय उत्तर द्यायचं आपण, यांना उत्तर आपण द्यायचं आहे, ते मतदानातून द्यायचं आहे. आणि निवडणुकीच्या दिवशी फॉर्म भरताना लाखाच्या वर गर्दी आपल्याला आणायची, लाखाच्या वर. याच्यामध्ये कुठे आहे होता का मध्ये जेवढ्या गाड्या घोड्या काय असतील नसतील आपल्या खाजगी बाहेरच्या इकडच्या तिकडच्या ट्रक ट्रॅक्टर सगळे भरून पंचवीस तारखेला आपण या ठिकाणी फॉर्म भरायला यावं. आणि एक नवीन रेकॉर्ड मतांचं आपण करूच, पण फॉर्म भरताना सुद्धा एवढं रेकॉर्ड कुठे महाराष्ट्रात महाराष्ट्रात झालं नसेल तर रेकॉर्ड आपल्याला ठिकाणी करायचं आहे. म्हणून पंचवीस तारखेला आपल्याला एक वाजता साडेबारा पर्यंत सगळ्यांनी या ठिकाणी यायचं आहे, जेवण खावण करून यायचं आहे. आणि एक लाख लोक आल्यावर सगळा गोंधळ उडेल, तेवढी व्यवस्था आपल्याला करता येणार नाही. आणि मग सगळ्यांनी अकरा साडे अकराला जरी घरून निघाले तर एक तासामध्ये सगळे येतात, हा गुप्त असेल दीड तास लागेल, पण साडेबारा वाजेपर्यंत आपण सगळ्यांनी फॉर्म भरण्यासाठी या ठिकाणी यावं. आणि त्या दिवशी आपल्या सगळी ताकद, आपली शक्ती या ठिकाणी त्या महाराष्ट्राला, त्या सर्व विरोधकांना या ठिकाणी दाखवावी, एवढंच आवाहन मी आपल्याला या प्रसंगी करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम, जय श्रीराम. धन्यवाद.
धन्यवाद. दोन मिनिटं फक्त.